संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता थोबाड वनकर चांगलं मोठं कुलूप लाव नाहीतर अंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस डबल इंजिन डबल इंजिन असं म्हणावं दोन गाणे विधानभवनामध्ये आता असणार आहे विधिमंडळामध्ये त्यामुळे डबल विरोधकांचे विरोधक आहेत दोन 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 तोफा आता आतमध्ये आहेत आमचे गोपीचंद पडळकर आतमध्ये आहेत म्हणजे लाईन पण एवढी तगडी आहे, आहे। ना समोरच्या वाल्यांना औषध औषधासाठी पळापळ करायला लागेल नाही तो माझा विषय नाही बोल द्या ना म्हणे बोला ना बरं सर संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता वन कर चांगलं सहा असं मोठं कुलूप लाव नाहीतर तर अंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस कोकणातले दोन सक्के भाऊ सिंधुदुर्ग रत्नागिरी आणि मुंबईतले पण जुना प्रश्न झाला आता कंटाळा आला सक्के भाऊ सक्के भाऊ आता काय पुढचं विचार नाही आता काय मुंबईत पण दोन भाऊ आहेत देखील ते भाऊ आहेत तुम्ही आमने सामने येणार मला वाटलं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना हा कधी म्हणजे काय मावस भाऊ भाऊ मला वाटतं काय फॉल्ट आहे काय अरे ना तुझ्या प्रश्नावर अरे गिरीश कुठे चालला हा छोडे ना मॅडम अभि लिंक थोडी घेत चालू नाही सवाल सांभा ना पहिले पुढे दाखवते